पीछे हट जाओ, थोड़ा सा पीछे हट जाओ।
फरमा नाना भेंडेकर साहब यहाँ मौजूद हैं। संदल कमेटी की जानिब से नाना भेंडेकर साहब, हमारे उर्स कमेटी जो इस साल तश्कील पाई।
118 वर्षापासून सुरू असलेली तुरकपीर बाबाच्या उर्सची परंपरा आज संदलच्या मिरवणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू झालेली आहे. गेल्या 118 वर्षापासून परभणी शहरातले सर्व नागरिक बंधू, हिंदू असेल, मुस्लिम असेल, ओबीसी असेल, सर्व समाजाचे लोक या तुरकपीर बाबाला मानतात. अतिशय एकजुटीने, एक दिलाने हा उत्सव साजरा करतात. गेल्या वर्षानुवर्षाची परंपरा आजही कायम आहे. या ठिकाणी संदल कमिटीचे सर्व सन्मान्य सदस्य, त्यांचे चेअरमन असतील, त्या सर्वांनी अतिशय उत्साहाने या उर्साची सुरुवात केलेली आहे. जिल्हाधिकारी या संदलचा मान त्यांचा असतो, त्याचा आज या ठिकाणी संदलची मिरवणूक सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत पोलीस अधीक्षक साहेब आहेत, संदल कमिटीचे सर्व सदस्य, चेअरमन सर्व या ठिकाणी आहे. अतिशय उत्साहात या ठिकाणी उर्साला सुरुवात झालेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.